तर आज आमची रोड ट्रिप निघाली आहे एकविरेला. तर आज आम्ही बाय रोड जाणार आहे आणि पूर्ण ट्रिप मी या ब्लॉगच्या द्वारे दाखवणार आहे.
ओव्हरटेक फुकटचे मारू नका रे, बघून मारा ओव्हरटेक. ओव्हरटेक बघून मारा, घाट आहे हा.
तर आम्ही सकाळी 4 वाजता CST वरून निघालेलो आणि आता आम्ही जवळजवळ पनवेल क्रॉस करून पुढे निघालो आहे. तर हा रोड पण मस्तच आहे. तर आता असा रोड एकदम पनवेलपर्यंत एकदम खडबडीत रोड होता. तर हा रोड आता जरा चांगला आला म्हणून चालवायला पण जरा बरं वाटतंय. आम्ही मध्ये पनवेल नंतर जरा नाश्ता करायला थांबलेलो, कारण सकाळी 4 वाजता निघालेलो म्हणून आता पनवेलपर्यंत पोहोचून 2 तास झालेले आम्हाला आणि भूक पण मजबूत लागलेली. तर खायला थांबलो, तर तिकडला काय व्हिडिओ आम्ही बनवला नाही.
आणि सिटी 100 बघा तुम्ही, सिटी 100 <laughs> तो बघा. मंदिराचं दर्शन घेऊन पुढे आपण होऊया.
ती पण बोला, पण एकविरेला जाताना रस्ता एकदम भारी आहे, स्मूथ एकदम रस्ता, कुठंच खड्डा नाही. म्हणून आमची गाडीची स्पीड पण खूप होती. आम्ही जवळजवळ 80च्या स्पीडने गाडी चालवत होतो आणि मजा पण येत होती. सकाळी सकाळी रस्ता पण खाली होता, तर एकदम सुसाट निघालेलो. नंतर समजलं की आमच्यासारखे खूप जण निघालेले एकविरेला. आणि आता हे ट्रॅफिकच बघा तुम्ही, आम्ही नाही बोलला तरी 15-20 मिनटं इकडंच होतो. शेवटी एकविरेला जाताना 2 आम्हाला ब्रिज लागले आणि ते एवढे भारी होते, पूर्ण धुकं धुकं होती आणि ढग पूर्ण त्या ब्रिजला लागत होते, एकदम भारी वाईब झालेली. आम्ही तिथं काय थांबलो नाही, आम्ही बोललो येता येताना ते बघू सर्व, आधी एकविरेला दर्शन घेऊ, नंतर सर्व बघू. तर आता आपण मंदिराच्या पायथ्याशी पोचलो. मध्ये गेल्यावर समजलं की आता पूर्ण लालबागची लाईन आपल्याला क्रॉस करायची आहे. पूर्ण 10-15 लाईनी होत्या, नंतरला आमचा नंबर लागणार होता. आता आमचं दर्शन झालेलं, आतमध्ये व्हिडिओ काढायला देत नव्हते म्हणून व्हिडिओ काढला नाही. आता आम्ही पुढच्या लोकेशनवर निघालो. आता आम्ही पुढच्या लोकेशन म्हणजे भुशी डॅमला जातोय. भुशी डॅमला गेलो पण तिथं खूप पाणी होतं, बघा दुकान पण लावलं आहे, तर काय मज्जा नव्हती. मग आम्ही पुढे निघालो दुसऱ्या लोकेशनवर.
गाडी अजिबात पुढे नाही जायला.
गँग सर्व बसलेली आहे.
तर अशा प्रकारे आमची ट्रिप झालेली आहे. चला तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.